नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती रावरी येथील आजचे म्हणजे दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे कांदा बाजारभाव चला तर मित्रांनो जाणून घेऊया आज राऊरी येथे किती कांदा गोन्यांची ही दाखल झालेली आहे कुठल्या प्रकारच्या कांद्याला कशा प्रकारे बाजारभाव मिळालेला आहे याबद्दल सविस्तर माहिती मित्रांनो आज रावरी येथे एकूण बासष्ट हजार दोनशे एक्केचाळीस कांदा गोन्यांची ही दाखल झाली होती त्यामध्ये काही सुपर लॉटला एक हजार नऊशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार चारशे पाच रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीचे कांदे सातशे पाच रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला शंभर रुपयांपासून सातशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे आणि उलटी कांद्याला आज दोनशे रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती रावरी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान